श्री स्वामी समर्थ. आज आपण करणार आहोत मिक्स डाळीचे फोडणीचे वरण. त्यासाठी आपण पहिले एक बाऊलमध्ये एक छोटी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेणार आहोत. ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे व त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून भिजत ठेवायची आहे. 5 मिनिट जरी भिजवली तरी भरपूर आहे. एकीकडे गॅसवर कुकर ठेवून त्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचे. पाण्याला उकळी असतो, छोटे 2 टमॅटो कट करून घ्यायचे. मला टमॅटो डाळीमध्ये शिजवलेल्या आवडतात, फोडणीमध्ये नाही. त्याच्यात मी डाळ शिजतानाच टमॅटो टाकते. पाण्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण त्यात भिजवलेली डाळ टाकायची आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेले टमॅटो आणि थोडेसे मीठ, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि कुकरचं झाकण लावून द्यायचं. त्यानंतर आपण फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घ्यायचा. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आपली डाळ अशी मऊसूत शिजलेली आहे. आता ती थोडंसं फेटून घेऊयात. नंतर एकीकडे गॅसवर स्टीलचं पातेलं ठेवले मी, फोडणीसाठी घेतलेलं. तेल टाकायचं, मोहरी, जिरे, कढीपत्ता, मिरची आणि लसूण टाकायचे. माझ्याकडे हिंग नव्हतं, तुम्ही हिंग पण टाकू शकता. हिंगाची फोडणी खूप छान लागते. त्याच्यामध्ये हळद टाकायची व फेटलेली डाळ टाकून घ्यायची. आपल्याला हवी असेल तर घट्टच ठेवायची, नाहीतर मग थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. पाणी गरम वापरा. थोडेसे मीठ टाकायचे, कारण डाळ शिजवताना आपण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसंच टाकायचं. थोडी कोथिंबीर आणि डाळीला उकळी येऊन द्यायची. डाळीला उकळी आली की झाली आपली डाळ तयार. गॅस बंद करून घ्यायचा आणि सर्व करायची. नक्की करून बघा फोडणीचे वरण, खूप छान लागते. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.